नमस्कार, आराधना प्रॉपर्टीत मी Atharv Kunte तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतोय. आज आपण सावंतवाडी तालुक्यात माडखोल गावामध्ये आलो आहोत. इथे आपण फार्म हाऊस जर तुम्ही बघत असाल किंवा फार्म हाऊससाठी जागा बघत असाल तर अत्यंत उपयुक्त वाडी वस्तीत आपण एक 23 गुंठ्याचा वर्ग 1 ॲग्रिकल्चर प्लॉट घेऊन आलोय. पूर्णपणे ग्रामपंचायतच्या डांबरी रस्त्याला लगत आपला प्लॉट आहे. वर्ग 1चा ॲग्रिकल्चर प्लॉट आहे. पूर्णपणे वाडी वस्तीत हा प्लॉट आहे. तसंच आपला जो सावंतवाडी बेळगाव मुख्य हायवे आहे तो अगदी 2 किलोमीटरवर इथून उपलब्ध आहे. आपण बघतोय पूर्ण त्या बाजूला आपण बघितलं तर साधारण केळीचं झाड आहे, तिथून आपली हद्द चालू होते या 23 गुंठे प्लॉटची. आणि सरळ आपला ह्या बाजूने प्लॉट आहे इकडे आणि समोर एक झाड दिसेल आपल्याला, तिथपर्यंत आपली हद्द आहे. आपण बघतोय लाईटसाठी लाईटचे पोल आलेलेच आहेत रस्त्याच्या बाजूने. पाण्यासाठी आपण प्लॉटमध्ये विहीर किंवा बोरवेल निश्चित करू शकतो. तर हा 23 गुंठ्याचा प्लॉट इथून आपला आतून सुरू होतो. तर ह्याला लगतच आपण केळीच्या त्या बाजूने बघितलं म्हणजे आपला लाईटचा पोल दिसतोय, तिथे आपला 41 गुंठ्याचा पण एक प्लॉट आहे. तर तोही आपण ह्या साईट व्हिजिट वेळी निश्चित बघू शकता, कारण तो थोडा क्लीन केला नाही अजून. हा जो आपला 23 गुंठे प्लॉट आहे तो आपण कसा आहे ते बघूया. तर आपण प्लॉटमध्ये एंट्री केली आहे. या बाजूने आपण एंट्री करून आतमध्ये आलोय. आपल्याला पूर्ण रोड लगत आपला हा प्लॉट आहे. ग्रामपंचायतच्या डांबरी रस्त्याला बघितलं आपण, पूर्ण आपल्याला त्या बाजूने एक पूर्णपणे हद्दी निश्चित केलेली एक सरळ लाईन आहे झाडांची जंगली. त्या लाईनने पाठच्या बाजूला पण आपल्याला दिसतंय बांबूची बेट आहेत पूर्ण. त्या बाजूने सरळ वरती आलं की आपल्याला दिसेल. तर ह्या बाजूने आपण पूर्ण बघितलं तर पूर्ण आपल्या रस्त्याला इथपर्यंत लागलेला आहे प्लॉट. आणि टोटल आपला हा जो प्लॉट आहे तो 23 गुंठ्याचा वर्ग 1 ॲग्रिकल्चर प्लॉट आहे. आणि मगाशी म्हटलं तेच, जो 41 गुंठ्याचा प्लॉट आहे तो आपला ह्या हद्दीच्या त्या बाजूला आहे.
तर आपण पूर्ण आतमधून हा प्लॉट बघितलाय. तर आता आपण हा माडखोल मधला, सावंतवाडी तालुक्यातल्या माडखोल मधला हा आपण 23 गुंठ्याचा वर्ग 1 ॲग्रिकल्चर प्लॉट पूर्ण बघितलाय. पूर्णपणे आपल्याला हा चौकोनी प्लॉट मिळतो आणि ग्रामपंचायतच्या डांबरी रस्त्याला लागूनच आपला हा प्लॉट आहे. आणि माझ्या मागे आपण जर बघितलं तर तिथे तो आपला साधारण एक अजून एक प्लॉट आहे, तो 41 गुंठ्याचा आहे, या एकाच मालकाचा आहे हा प्लॉट. तर तो पण आपल्याला रस्ता साईडलाच मिळतो. आणि हा जो दुसरा आपण आत्ता प्लॉट बघितलाय तो 23 गुंठ्याचा आहे. दोन्ही आपले वर्ग 1 ॲग्रिकल्चर प्लॉट आहेत. इथनं जर जवळची जर ठिकाणं म्हणायला गेलात तर आपला सावंतवाडी बेळगाव जो हायवे आहे, स्टेट हायवे, तो अगदी आपल्याला इथून 2 किलोमीटर अंतरावर आहे. बेसिक गरजेची आपली जी दुकानं आहेत ती अगदी इथून 5 ते 10 मिनिटावर आपल्याला मिळून जातात. सावंतवाडी शहर, सावंतवाडीची बाजारपेठ, मोती तलाव हे अगदी आपल्याला 8 ते 9 किलोमीटरवर इथून उपलब्ध आहे. तर या प्रॉपर्टीचं जागा मालकांनी जे व्हॅल्युएशन केलंय ते 1,25,000 रुपये प्रति गुंठा आहे. थोडंफार नक्की निगोशिएबल आहे. तसंच हा प्लॉट जर आपल्याला घ्यायची इच्छा असेल तर आपल्याकडे शेतकरी दाखला असणं अत्यंत गरजेचं आहे, ही नोंद आपण घ्यावी. तर ह्या प्रकारच्या प्लॉटची जर अधिक आपल्याला माहिती हवी असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये आमचे नंबर आहेत, त्याच्यावर तुम्ही कॉन्टॅक्ट करा आणि या प्लॉटची साईट व्हिजिट निश्चित बुक करा. धन्यवाद.